नमस्कार. ठरलं तर मग या मालिकेचा आजचा भाग खूपच इंटरेस्टिंग आहे. जर तुम्हाला आजच्या भागाचा आनंद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, तुम्हाला जर सायली आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन ऑलवर सेट करा, म्हणजेच अशा प्रकारचे सिरियलचे भाग सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. प्रियाच्या कॉल रेकॉर्डवरून असे दिसून येते की ती तन्वी म्हणून घरात शिरली होती, परंतु ती तिच्या पायांवर असलेल्या तुळशीच्या चिन्हाबद्दल बोलताना ऐकू येते. या खुलाशानंतर प्रिया न्यायालयात पूर्णपणे तुटते आणि रविराजलाही मोठा धक्का बसतो. अर्जुनने त्याच्या तज्ज्ञ टीमला काही संशयास्पद कॉल रेकॉर्डची चौकशी करण्यास सांगितले आहे, ज्यामुळे अधिक धक्कादायक तथ्ये उघड होऊ शकतात. या परिस्थितीत प्रिया आणि महिपत यांच्यातील संभाषणामुळे प्रकरण आणखी गुंतागुंतीचे झाले आहे आणि आता पुढे काय होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अर्जुनला नवीन रेकॉर्डिंगमध्ये आणखी एक मोठे सत्य कळते, जे त्याला खूप धक्का देते. त्याला आठवतं की त्याने प्रियाचा पाय आधीही पाहिला होता. चैतन्यसोबत तो या प्रकरणात खोलवर जाण्याचा निर्णय घेतो. चैतन्य सांगतो की प्रियाच्या पायात तुळशीपत्र नाही आणि ती महिपतशी फोनवर बोलत आहे. यावरून हे स्पष्ट होते की प्रियाला तन्वी बनवण्यात महिपतचा हात आहे. अर्जुनचा असा विश्वास आहे की त्यांच्याकडे मर्यादित पुरावे आहेत, परंतु त्यांना आणखी पुरावे शोधण्याची आवश्यकता आहे. चैतन्य सुचवतो की जर त्यांनी हे पुरावे न्यायालयात सादर केले तर प्रिया सर्व काही उघड करेल. अर्जुन याला सहमत नाही आणि म्हणतो की त्यांनी पुढील रेकॉर्डिंगची वाट पाहावी. दरम्यान अर्जुनला आणखी एक महत्त्वाचा पुरावा मिळतो, जो प्रियाचे आणखी एक रेकॉर्डिंग असल्याचे दिसून येते. या रेकॉर्डिंगमध्ये एक गाथोद्यात सत्य आहे, जे अर्जुनच्या हातात येते. प्रिया तन्वी नाही हे सिद्ध करण्यासाठी अर्जुन एक योजना आखतो. सायली देखील या प्रकरणात अडकते आणि विचारते की ती तन्वीला तिच्या गाठी दाखवून कसे सिद्ध करू शकते. अर्जुन तिला खात्री देतो की त्यांच्याकडे दोन महत्त्वाच्या रेकॉर्डिंग आहेत, ज्यावरून हे सिद्ध होते की प्रिया खरी तन्वी नाही. या सगळ्यात मधुभाऊ अर्जुनला मदत करण्यासाठी पुढे येतात. दामिनी देशमुखचा खटला सुरू असला तरी रविराजने अर्जुनवर त्याच्या मुलीच्या खोलीत जाऊन व्हिडिओ रेकॉर्ड केल्याचा आरोप केला आहे. या नवीन वळणामुळे प्रकरण आणखी गुंतागुंतीचे होते आणि आता अर्जुन त्याची योजना कशी राबवेल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अर्जुन आता प्रियाला प्रेमात पाडतो आणि तिला विचारतो की ती तन्वी सुभेदार आहे का. प्रिया थोडी घाबरते आणि सांगू लागते की त्या रात्री जेव्हा ती चित्रपट पाहण्यासाठी गेली होती तेव्हा तिच्या एका मैत्रिणीने तिला तिकीट दिले होते. अर्जुन तिला आव्हान देतो की जर ती त्या मित्राचे नाव सांगू शकेल तर. प्रिया नाव सांगू शकत नाही, ज्यामुळे तिची भूमिका आणखी कमकुवत होते. दरम्यान रविराज सायलीला विचारतो की अर्जुनची पत्नी असताना तिने हे सर्व का केले. सायली स्पष्ट करते की प्रिया खोटे बोलत आहे आणि तिने स्वतःचा बचाव करण्यासाठी हे सर्व केले. रविराज हे गांभीर्याने घेतो आणि त्याला या प्रकरणात एक महत्त्वाचा टप्पा मानतो. नागराज देखील या परिस्थितीचा फायदा घेण्याचा प्रयत्न करतो आणि प्रियाच्या विरोधात पुरावे गोळा करण्यात मदत करतो. अर्जुन प्रियाच्या विरोधात पुरावे गोळा करत राहिल्याने तिची चिंता वाढत जाते.
प्रियाचे दरबारात स्थान कमकुवत होत जाते आणि अर्जुन तिला सतत प्रश्न विचारतो. अर्जुन आता प्रियाला विचारतो की तिला त्या रात्रीच्या घटना नीट आठवतात का? प्रियाची चिंता वाढते आणि ती तिच्या उत्तरांमध्ये विसंगती दाखवू लागते. हे सर्व पाहून न्यायालयात उपस्थित असलेले लोकही त्याच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करू लागतात. अर्जुनची रणनीती स्पष्ट होत चालली आहे आणि त्याला माहीत आहे की जर त्याने प्रियावर योग्य प्रश्न विचारून दबाव आणला तर ती तिचे खोटे बोलणे लपवू शकणार नाही. प्रियाची परिस्थिती आता अत्यंत नाजूक बनली आहे आणि ती पुढे काय बोलणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. प्रिया आता तिच्या मैत्रिणी सुनीताचे नाव घेते आणि सांगते की तिनेच तिला चित्रपटाची तिकिटे दिली होती, पण जेव्हा अर्जुन तिला सुनीताचा पत्ता विचारतो तेव्हा ती सांगू शकत नाही. प्रिया असेही म्हणते की तिला तिच्या मैत्रिणीने या प्रकरणात अडकू नये असे वाटते. अर्जुन तिला आव्हान देतो की जर सुनीताने त्याला तिकीट दिले असेल तर ती तिला तिचा पत्ता का सांगू शकत नाही. प्रियाचा प्रतिसाद कमकुवत आहे आणि ती सांगते की सुनीताला माहीत होते की ती आश्रमात राहते, म्हणून त्यांनी चित्रपट पाहण्याची योजना आखली होती, परंतु अचानक ती योजना रद्द झाली. अर्जुनला हे कळते आणि तो म्हणतो की जर सुनीताने त्याला तिकीट दिले असते तर तिने त्याला तसे सांगायला हवे होते. प्रिया पुन्हा तिच्या बोलण्यात गोंधळते आणि सांगते की ती कोणाच्याही संपर्कात नव्हती. अर्जुन तिला सांगतो की तो न्यायालयात एक महत्त्वाचा पुरावा सादर करणार आहे, ज्यामुळे प्रियाची भूमिका आणखी कमकुवत होईल. न्यायालयात उपस्थित असलेल्या दामिनी देशमुख यांनी चित्रपटाच्या तिकिटाचा खटल्याशी कसा संबंध आहे असा प्रश्न उपस्थित केला. अर्जुन त्यांना आश्वासन देतो की एकदा तो पुरावा सादर करेल की त्यांना सर्व काही स्पष्ट होईल. दामिनी आता या प्रकरणाचे गांभीर्य समजून घेण्याचा प्रयत्न करत आहे आणि चित्रपटाच्या तिकिटाचे महत्त्व काय आहे याचा विचार करत आहे. प्रियाची प्रकृती आता अधिकच गंभीर झाली आहे आणि न्यायालयात उपस्थित असलेले सर्वजण ती काय म्हणते याकडे लक्ष देत आहेत. अर्जुनची रणनीती स्पष्ट होत चालली आहे आणि त्याला माहीत आहे की जर त्याने योग्य वेळी पुरावे सादर केले तर प्रियाची विश्वासार्हता पूर्णपणे नष्ट होईल. न्यायालयात तणाव वाढत आहे आणि पुढे काय होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अर्जुनने न्यायालयाला सांगितले, शिखरे यांनी जारी केलेल्या 8 तिकिटांचे विधान साक्षी यांनी सादर केले, ज्यामुळे प्रियाची स्थिती आणखी कमकुवत झाली. त्याने साक्षीनेच तिकिटे दिली आहेत हे सिद्ध करण्याचा प्रयत्न केला, परंतु दामिनी देशमुख यांनी असा युक्तिवाद केला की तिकिटे प्रियाला देण्यात आली होती की तन्वी किल्लेदारला हे स्पष्ट नाही. दामिनी अर्जुनवर प्रियाला अडकवण्यासाठी हे सर्व जाणूनबुजून करत असल्याचा आरोप करते. कोर्टात तणाव वाढतो आणि न्यायाधीश दामिनीचा युक्तिवाद स्वीकारतात आणि म्हणतात की तिकिटे प्रत्यक्षात प्रियाकडे होती की नाही हे सिद्ध करणे महत्त्वाचे आहे. दामिनी अर्जुनला आव्हान देते की प्रियाला तिकिटे मिळाली हे सिद्ध करावे. यावर नागराजने अर्जुनला शांत राहण्याचा सल्ला दिला, कारण आता प्रकरण गुंतागुंतीचे होत चालले होते. प्रियाला अस्वस्थ वाटले. तिला जाणवले की जर साक्षीने तिला तिकिटे दिली हे खरे ठरले तर तिची परिस्थिती आणखी बिकट होईल.
कोर्टात सर्वांच्या नजरा पुढे काय होणार आणि अर्जुनची पुढची चाल काय असेल यावर होत्या. दामिनी तिची रणनीती मजबूत करते आणि प्रियाचे रक्षण करण्यासाठी शक्य ते सर्व करेल याची खात्री देते. कोर्टातील वातावरण तणावपूर्ण होते आणि प्रत्येकजण खटल्याच्या निकालाची वाट पाहत होता. दामिनी देशमुख यांनी अर्जुनचा पहिला पुरावा नाकारला की तो साक्षी शिखरेबद्दल योग्य माहिती देत नव्हता. अर्जुन दामिनीला आव्हान देतो की जर ती त्याचे पुरावे खोटे असल्याचे सिद्ध करू शकते तर तिने हे देखील सिद्ध करावे की साक्षीने त्या रात्री चित्रपट पाहण्यासाठी तिकिटे खरेदी केली होती. दामिनीने युक्तिवाद केला की तिकिटे कोणाची आहेत हे स्पष्ट नाही आणि अर्जुनने तन्वी किल्लेदारला प्रश्न विचारण्याचा निर्णय घेतला. तन्वीला विचारण्यात आले की ती साक्षीला आधी ओळखते का, ज्याला तन्वीने नकार दिला. प्रियाने यावर विचार केला आणि म्हणाली की तिने तिच्या वडिलांना सांगितले होते की त्यांनी कॉल रेकॉर्डिंग देऊ नये. यावर अर्जुन म्हणाला की जर प्रिया आणि साक्षी एकमेकांना ओळखत नसतील तर प्रियाने त्याला का फोन केला. प्रियाने पुन्हा एकदा तिच्या विधानाचे स्पष्टीकरण दिले की तिने कोणालाही फोन केला नव्हता. यावरून हे सिद्ध होते की त्यांची ओळख पटलेली नाही. अर्जुन स्वीकारतो की प्रिया बरोबर आहे, पण तो म्हणतो की जर दामिनीने त्याच्या पुढील पुराव्याचे खंडन करण्याचा प्रयत्न केला तर तो आणखी मजबूत पुरावे सादर करेल. दरबारातील वातावरण आणखीनच तणावपूर्ण झाले आणि अर्जुनची पुढची चाल काय असेल याकडे सर्वांच्या नजरा लागल्या. प्रियाला आता प्रश्न पडू लागला की तिच्या वडिलांनी तिला वाचवण्यासाठी खरोखर काही केले असेल का, आणि या प्रकरणात तिची परिस्थिती आणखी गुंतागुंतीची होत चालली होती. अर्जुनने न्यायालयात नवीन पुरावे सादर करण्याची परवानगी मागितली, ज्यामध्ये पेन ड्राईव्हचा समावेश होता. त्यांनी सांगितले की या पेन ड्राईव्हमध्ये 2 वर्षांपूर्वी 13 जानेवारी रोजी झालेल्या खून प्रकरणाशी संबंधित तन्वी किल्लेदारचे कॉल रेकॉर्डिंग आहे, जे रविराज किल्लेदार यांनी पुरवले होते. रविराज हे रेकॉर्डिंग न्यायालयात सादर करण्याची परवानगी देतो, ज्यामुळे प्रिया निराश होते. प्रियाला हे रेकॉर्डिंग का आले हे समजत नव्हते, जरी तिला वाटत होते की ते तिला दिले जाणार नाही. कोर्टात रेकॉर्डिंग वाचताच प्रिया पूर्णपणे घाबरली. गेल्या महिनाभरात महिपत शिखरे आणि साक्षी शिखरे यांच्यात वारंवार होणाऱ्या कॉल्सचा नमुना रेकॉर्डिंगमध्ये दिसून आला, ज्यामुळे केस आणखी गुंतागुंतीची झाली. या नवीन पुराव्यामुळे रविराजलाही धक्का बसला आणि दामिनीनेही रेकॉर्डिंग पाहिले, पण तिच्याकडे त्याचे कोणतेही ठोस उत्तर नव्हते. दामिनीला आता असे वाटू लागले की जर तिने न्यायालयात कोणतेही विधान केले तर ते तिच्यासाठी चुकीचे ठरू शकते. या परिस्थितीत अर्जुन या प्रकरणात पुढचे पाऊल काय उचलतो हे पाहण्यासाठी सर्वांच्या नजरा अर्जुनवर होत्या. प्रियाची चिंता वाढत होती, कारण तिला वाटत होते की आता परिस्थिती तिच्यासाठी आणखी कठीण झाली आहे. दामिनी आता विचार करत होती की या प्रकरणात काय बरोबर आहे आणि काय चूक आहे. तर अर्जुनने तिला सांगितले की ती रविराज किल्लेदारला खोटारडे मानते का. त्यांनी सांगितले की कॉल रेकॉर्डिंग रविराजच्या संमतीने मिळवले गेले होते, त्यामुळे ते खोटे असू शकत नाहीत. अर्जुनने असेही सांगितले की त्याने हे कॉल्स एका तज्ज्ञाकडून पडताळून पाहिले आहेत आणि आता तो न्यायालयात त्यांची सत्यता सिद्ध करण्यासाठी परवानगी मागत आहे. न्यायालयाकडून परवानगी मिळाल्यानंतर अर्जुनने कॉल रेकॉर्डिंग प्ले करण्याचे आदेश दिले. कुसुम म्हणते की प्रियाला उघड केले पाहिजे, ज्यामुळे प्रियाला मोठा धक्का बसेल.
पहिल्या कॉलमध्ये प्रिया साक्षीला सांगते की सायलीच्या गाथाडामुळे तिला तन्वी म्हणून ओळखले जाते. दुसऱ्या कॉलमध्ये त्याने सांगितले की त्याच्या पायावर तन्वीच्या रक्ताचे डाग आहेत आणि जर तो कधी पकडला गेला तर काय करावे. या कॉल रेकॉर्डिंग ऐकल्यानंतर प्रियाकडे कोणतेही उत्तर नव्हते. तिने गोंधळलेल्या नजरेने अर्जुनकडे पाहिले तर रविराजलाही परिस्थिती पाहून आश्चर्य वाटले. प्रियाला हे सगळं कसं हाताळायचं हे कळत नव्हतं. अर्जुनने तिला सांगितले की तिला जे काही सांगायचे आहे ते सांगण्याची वेळ आली आहे. प्रियाने अर्जुनला सांगितले की तिला या कॉल्सबद्दल काहीही माहिती नाही. त्यावर अर्जुनने दामिनी देशमुखकडे पाहिले आणि तिला विचारले की याचा अर्थ काय असू शकतो. दामिनी स्पष्ट करते की ती तन्वी किल्लेदारची वकील नाही तर साक्षी शेखरेची वकील आहे आणि तिचा या खटल्याशी काहीही संबंध नाही. रविराजने प्रियाच्या बोलण्यावर शंका व्यक्त केली, ज्यामुळे परिस्थिती आणखी तणावपूर्ण झाली. अर्जुन म्हणाला की 2 वर्षांपूर्वी या लोकांनी एक योजना आखली होती ज्यामध्ये प्रियाला रविराज किल्लेदारच्या घरी पाठवण्यात आले होते. सायली आणि गथोड यांचा या प्रकरणात काय संबंध आहे हे ते शोधून काढता येईल असेही त्यांनी सांगितले. प्रियाने तिचे विचार व्यक्त केले. आरोप फेटाळून लावताना त्यांनी सांगितले की हे सर्व खोटे आहे आणि त्यांना अडकवण्याचा कट आहे. सायली प्रत्युत्तर देते की प्रिया खोटे बोलत आहे आणि तिने तिच्या भावाला फसवले आहे. अर्जुन प्रियाला विचारतो की तिने हे कॉल का कबूल केले नाही. प्रियाने रविराजकडे पाहिले, पण तो गप्पच राहिला. मग अचानक प्रियाने चक्कर येत असल्याचे नाटक केले आणि ती खाली पडली. रविराजने तिच्या कृतीवर प्रतिक्रिया दिली नाही कारण त्याला कॉल रेकॉर्डिंगचे सत्य माहीत होते. दरम्यान महिपत आणि साक्षी देखील घडामोडी काळजीपूर्वक पाहत होते. प्रियाची अवस्था पाहून सगळेजण तिथे शांतपणे बसले, जणू काही त्यांना सगळं माहीत आहे. हे स्पष्ट होते की तो या प्रकरणात पूर्णपणे गुंतलेला होता आणि आता तो प्रियाच्या कृतींना योग्य वेळी प्रतिसाद देण्यास तयार होता. सत्य उघड करण्याची प्रियाची योजना आता पूर्णपणे अपयशी ठरली होती आणि तिची स्थिती कमकुवत होत चालली होती. अर्जुनने दामिनीला सांगितले की त्यांना या प्रकरणाचा खोलवर विचार करावा लागेल कारण प्रियाचे म्हणणे आता विश्वासार्ह राहिलेले नाही. दामिनी सहमत आहे आणि म्हणते की त्यांना सर्व साक्षीदारांचे म्हणणे काळजीपूर्वक ऐकावे लागेल आणि कोणताही कट उघड करावा लागेल. दरम्यान महिपत साक्षीला सांगतो की प्रियाच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवावे लागेल जेणेकरून ती आणखी गैरसमजात अडकू नये. साक्षी म्हणाली की हीच वेळ आहे जेव्हा त्यांना त्यांची रणनीती मजबूत करावी लागेल कारण प्रिया आता स्वतःला वाचवण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकते. प्रिया तिची परिस्थिती सुधारण्यासाठी शेवटचा प्रयत्न करते, पण सर्वजण तिच्या शब्दांकडे दुर्लक्ष करतात. आता हे स्पष्ट झाले होते की तिच्याकडे कोणताही ठोस पुरावा नव्हता आणि ती फक्त वेळ वाया घालवत होती. सर्वांच्या नजरा आता या केसच्या पुढच्या वळणावर होत्या, जे प्रियासाठी आणखी कठीण ठरणार होते. मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन ऑल वर ठेवा, जेणेकरून आपले नवनवीन भाग तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. धन्यवाद.